खूप खाल्ल्या यार, खूप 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 प्रकारची गोष्टी आज टेस्ट केल्या. जय श्री कृष्ण एव्हरीवन. तर आज ना मी आगरी महोत्सवला आली होती. ऑर्डर संपली दुपारी आणि संध्याकाळी मला टाईम होता, म्हटलं तेवढ्यात आगरी महोत्सवला जाऊन येऊया. एंट्रीलाच दर्शन झाले ते गन्नू बाप्पाचे. बघ किती सुंदर होतं. आणि इथे सेटअप लावलं होतं त्यांनी मुंबादेवीचं, सोबतच काही किल्ल्यांचे सेटअप इथे लावलेले होते आणि खूप म्हणजे खूप सुंदर सेटअप होते, सर्व काही खूप रिअल वाटत होते ते. आणि मग पुढेच महाराजांची पण मूर्ती होती. महाराजांची मूर्ती पण खूप सुंदर आणि खूप छान होती. निशब्द झाली मी. जेव्हा ज्युनियर कॉलेजला होती ना तेव्हा इकडे रोज यायचो, रोज, कारण आम्हाला एंट्री फ्री होती, कारण जे ज्यांचं कॉलेज होतं त्यांचंच हे ऑर्गनायझेशन असतं. सो आणि मिडलला इथे स्टेज आहे, तिथे ना डान्स चालू होते. जेव्हा मी कॉलेजमध्ये होते तेव्हा आम्ही पण दोन वर्ष इथे परफॉर्म केलं होतं आणि सर्व जुन्या आठवणी ताज्या झाल्या माझ्या. ते दिवसच वेगळे होते यार, खूप मस्त होतं सर्व काही. आणि आत्ता मी कदाचित दोन वर्षानंतर आली आहे महोत्सवला आणि ह्यावेळेस ना स्टॉल खूप जास्त होते, खूप सर्व युनिक युनिक वस्तूंचे स्टॉल होते. हे कपच बघा किती सुंदर होते, मी तर फर्स्ट टाईम बघितले असे कप. त्यानंतर इथे सर्व मुखवास होते. आता इथे पण ना मी काही मुखवास ट्राय केले आणि सर्व यार एकशे एक होते, सर्व युनिक होते, वेगळे होते माझ्यासाठी तरी. हा अद्रक होता जो की स्वीट होता आणि खूप जास्त टेस्ट होता. मी खाल्ला, छान, थोडा तिखट लागला बट नंतर छान लागला. आणि हे पानाचा मुखवास होता आणि इथे दोन तीन प्रकार पानाच्या मुखवासाचे होते आणि मग तिथला मी एक ट्राय केला आणि तो आधी तर खूप वेगळा लागला बट नंतर खूपच मस्त लागला, तो छान होता तो पण. इकडे ना मी सर्व जे फूड स्टॉल होते तिथले खूप सारे फूड ट्राय केले, कारण त्यांनी सर्वांनी सॅम्पल ठेवलेले होते. आणि इथे ह्या काही गोष्टी होत्या ज्या लेडीजसाठी खूप जास्त आवडत्या गोष्टी आहेत.
सर्व क्यूट.
क्यूट आणि युनिक गोष्टींचं कलेक्शन होतं इथे, सर्व गोष्टी खूप क्यूट होत्या. हा बो पण बघा. नंतर मी इथे गेली होती लोणच्याच्या स्टॉलवर. हा बाई माझा फेवरेट स्टॉल आहे. नंतर मी गेली होती लोणच्याच्या स्टॉलवर. भाई आता हा माझा फेवरेट स्टॉल आहे, म्हणजे लोणचं म्हणजे मला फार आवडतं. आणि इथे खूप भिन्न भिन्न प्रकारचे लोणचे होते. त्यामध्ये हा मिरचीचा लोणचं होता, हिरव्या मिरची, कोथिंबीर, पुदिन्याचा ठेचावाला पण लोणचं होतं जो की टोटल ग्रीन होता आणि खूप खूप टेस्टी होता. इथे मी खूप सारे सॅम्पल टेस्ट केले लोणच्याचे. इथे बांबूचं पण लोणचं होतं जे खूप बेकार लागलं मला, खूप आवडलंच नाही ते अजिबात. आणि पुढे या स्टॉलवर ना सर्व वाळवणीतले पदार्थ होते. त्यांच्याकडे सर्व नाचणी, बाजरी, ज्वारी सगळ्यांचे वेफर्स होते. लाईक एवढे सुंदर सुंदर होते आणि चीजवाला पण फ्लेवर होता यार, कसला खतरनाक टेस्ट करत होता. मी इथे खूप सारे सॅम्पल टेस्ट केले आणि सर्व टेस्टी होते. पुढे हा इयरिंग्सचा स्टॉल होता जिथे ते हंड्रेड रुपीजचे एनी थ्री इयरिंग्स, हंड्रेड रुपीजमध्ये थ्री इयरिंग्स घेऊ शकता एनी. आणि हे हंड्रेड रुपीजचे वन पेअर होती, बट हे जास्त क्यूट होते, खूपच क्यूट होते, किती छान होते. मग त्यातले मी घेतले का नाही घेतले ते नंतर सांगेन. आणि इथे हे पेढा विकत होते, खूप टेस्टी होते. ते लगेच मला बोलतात देऊ का, म्हटलं थांबा मला खाऊ द्या थोडंसं.
पण छान लागलं ते, खूप टेस्टी होतं. आणि इकडे गर्दी बघ कसली जमलेली, सर्व स्टॉलवरती गर्दी होती, कुठला स्टॉल रिकामा नव्हता. आणि इकडे डान्स पण चालू आहेत. नंतर आम्ही ह्या बेकरीवर आलो होतो, जे की ज्यांचे की होममेड कुकीज आणि टोस्ट वगैरे होते. त्यांनी पण ते सॅ सॅम्पल ट्राय करायला दिले होते. व भाई खूप जास्त जबरदस्त, खूप फ्रेश आणि खूप जास्त टेस्टी होतं सर्व काही. त्यांच्याकडे नाचणे आणि बाजरीचे पण कुकीज होते आणि ते पण खूप जास्त यम्मी होते यार. तुम्ही पक्का जा आणि घ्या तिथे, नक्की आवडतील तुम्हाला. आणि त्यांनी मला ते नाचणे आणि बाजरीवाले पण कुकीज दिले ट्राय करायला. आणि भाई ट्राय केल्यानंतर माझे एक्सप्रेशन तर बघा, खूप आवडले मला ते. खूप स्वीट पण नव्हते आणि खूप माइल्ड पण नव्हते, खूप जास्त परफेक्ट कॉम्बिनेशन होतं ते आणि खूप जास्त टेस्टी होते. त्यानंतर इकडे हा बो यार कसला क्यूट होता, माझे मन में भर गया था वो. पुढे आलो तर हा चप्पलचा स्टॉल होता, खूप क्यूट क्यूट कलेक्शन होते त्यांचे, मला खूप आवडले. आणि ह्या इथे सर्व बॉटल्स होत्या, वॉटर बॉटल्स होत्या, चॉपस्टिक पण होत्या. काय करू ना चॉपस्टिक घेऊन, खायचं तर माहिती नाही. आणि या सगळ्या गोष्टी बघून मला इरूची आठवण आली, बट ती एक पण यूज नाही करणार, सर्व फेकून देईल इकडे तिकडे. म्हटलं जाऊ दे, थोडी मोठी झाली की मग घेऊया. आणि इकडे स्टेजवरती कोणीतरी कलाकार आलेले होते, कोण होते काय माहिती. इथे हे सर्व इयरिंग्स यार, किती जास्त स्टॉल होते इयरिंग्स. आणि हे बो यार सगळीकडे होते, सगळीकडे, कारण ते हल्ली I think ट्रेंडमध्ये आहेत, त्यामुळे खूप वेगवेगळ्या प्रकारचे होते. हे बघा, हे हे थोडे वेगळे होते बट क्यूट होते खूप जास्त. आणि इकडे पुढे गणेश चायचा स्टॉल लागलेला होता, ते त्यांचं ॲडव्हर्टिजमेंट करत होते, तर ते फ्री चहा देत होते. आपण तर भाई चहा घेत नाही, पण इथे मला जान्हवी तुझी आठवण आली होती. आणि हे मी इथे ना ज्वारीचं ओले दाणे आणि त्यावर शेंगदाण्याची चटणी असं त्यांनी कॉम्बिनेशन दिलं होतं ट्राय करायला. आणि भाई कसलं बाप लागलं ते, खूप जास्त टेस्टी होतं, मला फार आवडलं ते. बेसिकली त्याला हुरडा असं काहीतरी म्हणतात, खूप टेस्टी होतं. त्यानंतर इथे ना मी आवळ्याचा जो किस होता, ड्राय किस होता, जो की सॉल्टी होता, तो ट्राय केला आणि खूप मस्त होता, छान लागला. सोबतच ना ते आवळ्याचं ज्यूस पण विकत होते, एक शुगरवाला आणि एक शुगर फ्री होता. तर मी शुगर फ्री ट्राय केला आणि ट्राय केल्यानंतर भाई माझे एक्सप्लेनेशन काहीतरी असे होते, खूप डेंजर होता तो, खूपच डेंजर. आणि पुढे आलो तर हे इथे हनीचे अनगिनत प्रकार होते यार, हनी पण एवढ्या प्रकारात असतो असं मला माहीत नव्हतं. इकडे सर्व स्वीट्स होते सर्व, असं वाटत होतं कोणता घेऊ आणि कोणता नको. पुढे हे भगवद्गीतेचं स्टॉल होतं, जे भगवद्गीता सेल करत होते आणि तिथे अजिबात गर्दी नव्हती यार. किती कसं असतं ना, आपल्याला चांगल्या गोष्टी, देवाच्या गोष्टींबद्दल किती कमी इंटरेस्ट आहे. आणि इथे सर्व खायचे स्टॉल सुरू झाले होते भाई, सर्व प्रकार होते इथे खायचे सर्व, खूप एकशे एक टेस्टी आणि पूर्ण हायजीन पण होती इथे मेंटेन केलेली त्यांनी. पुढे हा चाट काउंटर होता आणि फिर से मेरी जीभ लपलपाई, पण मी स्वतःला काय कंट्रोल केलं आहे माझं मला माहिती आहे, कारण बाहेरचं खाणं मी होईल तेवढं ट्राय करते की मी नाही खावं. पण हा पापड आम्ही घेतला होता, जम्बो पापड होता भाई, मसाला पापड होता, तो आम्ही तिघींमध्ये एक घेतला होता. सो तेवढाच तो पापड खाल्ला आणि छान होता तो, बट जास्त ऑइली होता. आणि मग तो पापड खाल्ल्यानंतर मी काहीच नाही खाल्ला भाई, घर पे जाके अपना टेस्टी हेल्दी खाना खाएगा. त्यानंतर इकडे सर्व गेम्स होते, बट आम्ही नाही गेलो कारण खूप जास्त गर्दी होती तिथे.
आणि मग आम्ही निघालो होतो रिटर्न जायला. तो कसला मोठा आकाश पाळणा बघितला का? बट भयान गर्दी होती तिथे. इथे मी वेट करत होती माझ्या भावाची. इकडे तो आला. भाई, त्याचा नेचर ना खूप काइंड हार्टेड आहे तो आणि खूप चांगला आहे मनाने. बघा कसा आला. तर लाजत होता, खूप लाजतो तो आणि खूप कमी बोलतो तो. त्याला भेटून मग मी निघाली होती रिटर्न जाण्यासाठी आणि इथे पाणीपुरी खाल्ली. मी नाही खाल्ली, मला नाही आवडली ती पाणीपुरी, त्यामुळे मी नाही खाल्ली. चार्मीने खाल्ली ती पाणीपुरी आणि मग निघाली मी रिटर्न जायला. सो असा मी माझा दिवस स्पेंड केला. जास्त बिझी पण होता आणि खूप छान होता, खूप छान होता, खूप छान वाटले मला आज. माझे पाच सहा तरी जुने फ्रेंड्स मला आज भेटले होते आणि त्यांना भेटून खूप गोड वाटले. खूप गोड आठवणी ज्या जुन्या होत्या त्या ताज्या झाल्या आणि मस्त होता, मस्त दिवस होता, छान स्पेंड झाला. बाय.